मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वाटेगाव या गावामध्ये. या गावात अं, बरीच बैल मोठमोठी होऊन गेली, मोठा लक्षासारखी. अजून दुसरी बैल असतील, आत्ता पण पाहतात पैलवान आहे किंवा मोठा लक्षाच्या दावणीला सर्जा आहे, बादल आहे, अशी बरीच बैल. आणि त्याच गावातलं एक ड्रायव्हर, कमी वयात जास्त नाव झालं महाराष्ट्रभर, भैया ड्रायव्हर वाटेगावकर. तुम्हाला आता नाव बी सांगायची गरज नाही, भरपूर चर्चेत आहेत. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
आता किती दावणीला आहेत वासरं?
आपल्या वासरू दावणीला आता चार आहेत आणि बैल एक पाच आहेत.
हम्म, काय याचं नाव आहे?
हे ज सर्जा.
सर्जा. हा कुठून घेतलेला?
हा इथून सुरलतनं घेतला.
सुरलतनं. आणि ह्या बैलाचं नाव?
सान्या.
चान्या.
हा.
हा कुठून घेतलेला?
हा बारका असताना गाडीतून घेतलेला, एवढाच होता बारका असताना घेतला.
हम्म. हम्म. मित्रांनो, बरीच वासरं आहे ती. भैया, आपल्या दावणीला बरीच वासरं आहेत हा?
आत्ता तर पाच आहे ते.
हा, ह्याचं काय नाव?
हे ज सुंदर,
सुंदर. ह्याचं?
सिकंदर.
सिकंदर. ही खिलारी.
हा, ही किल्लार आहे.
हे कुठून घेतलेलं?
हे पण गाडीतनं व पांढऱ्या वासरांची गाडी आली त्यांना घेतलेला.
हम्म. आता मित्रांनो, भैयांची आपण दावण पाहिली. भैया, आता आपला आता वय किती आहे?
वय आता च पंचवीस आहे.
पंचवीस आहे. चला या, पंचवीस वय आणि एवढ्या कमी वयात एवढं महाराष्ट्रभर नाव, कसं काय एवढं एवढ्या कमी वयात नाव केलं, काय सांग चला.
कमी वयात म्हणजे पहिल्यापासूनच आपल्या घरात नाद आहे बैलगाडीचा.
हा.
आणि मी पहिल्यापासून म्हणजे बघाय बिगाय जायत होतो.
हम्म.
मग अं, समीर भैया, राहुल दादा ही माझा मित्र असल्यामुळं मी त्यांच्याबरोबर मैदानाला गेलतो हांडेवाडीला.
हम्म.
हांडेवाडीला शाहीर घेऊन गेलतो मैदानाला.
हम्म.
शाहीरचा न सोना गार्डनच्या पक्षाचा पायरा होता.
हम्म.
तिथं ते गाडी गटाला थोडक्यात त्यांचा जो मोडल्यामुळे गाडीनं मार खाल्लेला.
हम्म.
परत डबल पळवून डबल पळवायला ठरली.
हम्म.
तर डबल गाडीत कोण बसत नव्हतं.
हम्म.
मी स्वतः गाडीत, मला राहुल दादा म्हणतात गाडी हाण तेवढी आज.
हम्म.
मी ती गाडी हाणली, गटाला लागली, सेमीला पण राहिली आणि फायनलला तीन नंबर केला.
हम्म. हम्म.
मग तेव्हापासून ती गाडी हाणायला लागलो.
हम्म.
मग तसंच नाव होत गेलं मोठं.
आता ज्यावेळेस तुम्ही ह्या क्षेत्रात पडला त्यावेळेस किती वय होतं?
मग क्षेत्रात म्हणजे माझं जवळजवळ बारा तेरा वय असल्यापासून मी या बघाय बिगाय शर्यती जातोय.
हम्म. मग त्यावेळेस कितवीला होता तुम्ही?
तरी चौथी पाचवीला असेल.
मग चौथी पाचवी तुम्ही सांगताय ड्रायव्हर. आता ज्यावेळेस अं, शाळेचा दिवस असतो त्यावेळेस अं, घरचे काय आपल्याला बोलत असतात, तुम्हाला असतील, मला किंवा इतर सर्वच मुलांना, शाळेवर ध्यान द्या, शाळा शिका, शाळा शिकला तर कुठेतरी मोठं वाचायला किंवा नाव होईल, नोकरी मिळेल, असं काय घरची बोलली नाही तू?
घरची मा बोलत होते पण माझं शाळेत मनच लागत नव्हतं.
हम्म.
म्हणजे मी शाळेत गेलो तरी मला एखादा अड्डा बिटा असला तर माझं तिकडंच मन असायचं की आपण गेलो असतो, हे झालं असतं, पण म्हणजे शाळेतच लय जायत नव्हतं.
हा. हा.
माझं डोसक्यात एकच की उद्या ही मैदान आहे, उद्या आपण जायचंच, घरातले जायचेच ना आपले, त्यामुळे मी त्यांच्यावर जायचंच होतो.
हम्म. हम्म. हम्म.
मला शाळा म्हणजे शाळेतनं मा- महिन्यातनं एक दोन दिवस भरत असेल माझा शाळेत, नाहीतर मी रोज अं, मैदानातच जायचं.
हम्म. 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 मग ज्यावेळेस तुम्ही मैदानात जात होता त्यावेळेस असं कधी क्षण आला की बाबा खरंच आता गाडीवर बसणार आणि गाडी चालवणार?
म्हणजे काय व्हायचं, मी जायत होतो, मग हळूहळू मला सगळं म्हणजे जसे दहावी झाली, बारावी झाली, मला स- मग मी सुट्टे बैल बिल सोडायला लागलो हळूहळू आपले घरातलेच बैल सोडत सोडत अं, मग इथं फेरं बिरं टाकताना मी गाडीत आपल्या बसायचं, मग अं, फेरं बिरं टाकायचं, मग हळूहळू मग अं, समीरबाई शाहीर आम्ही सोडायच गेलतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे समीरबाई मुंबईला होतं, राहुल दादांच्या बरोबर मी मुंबईला ह्याला पुण्याला गेलतो हंडेवाडीला.
हम्म.
तिथं माझा फर्स्ट टाइम योग आला की मोठ्या अड्ड्यात गाड्या हाणायचा.
हम्म.
तेव्हापासून गाडी हाणली ती गुलाला तर राहिली, तेव्हापासून गाडी हाणायला चालूच केली.
हम्म. पण त्याच्या आधी घरी तुम्ही रेसल वगैरे फेर वगैरे मारला असतील?
म- म्हणजे आपली स्वतःची गाडी मी फेरं बिरं टाकत होतो, गाडी बिडी हाणत होतो कायम.
हा. मग ते ज्यावेळेस फेर मारत होता त्यावेळेस असं कधी वाटलं नाही की बाबा पडायची भीती, कारण जॅकी म्हणले तर रिस्क भरपूर असते.
जाकी म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी दोनदा म्हणजे पडलोय गाडीतनं, पण तरी पण मी गाडी अजून हाणतोयच, मला म्हणजे भीती भीती असं काय वाटत नाही, असा विषय आहे.
हा. हा. हम्म. भाई आता तुम्ही सांगितलं पडलाय तरी भीती वाटत नाही किंवा आणि परत बरं होऊन पुन्हा एकदा मैदानात तुम्ही दिसता, कारण तुम्ही दोनदा अपघात तुमचा झाला तरी देखील तुम्ही आम्हाला कायम मैदानात दिसता.
आता दोन म्हणजे माझा दोनदा अपघात झाला तरी पण कालच्या परवाच्या पहिल्यातनाच मैदानात बसलो आंबा या आंबावड्याच्या गाडी, तिथं पण माझी फायनलला राहिली.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आजारातनं उठून सकट पहिल्याच अड्ड्यात माझी गाडी फायनलला राहिली.
हा.
त्यामुळे मला भ्याज वाटत नाही. बैल काय सगळ्या सगळ्यात बसायचं मला काय भ्याज वाटत नाही, असा विषय आहे.
हा. ड्रायव्हर थोडक्यात असं म्हणायला लागेल की ज्यावेळेस आपल्या रक्तातच एखादा जो मुरलेला असतो नाद, तो नाद कधी जात नाही म्हणजे.
नाही माझ्याकडनं तर येऊन नाद रक्तानं म्हणजे कधीच जाणार नाही.
हम्म.
मी जोपर्यंत जिंकताय तोपर्यंत बैलगाडी माझा येऊन नाद बंदच होणार नाही, कायम कायम येऊन नाद राहणारच.
हम्म. तर आत हम्म. आतापर्यंत ज्या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही ड्रायव्हर की करताय, आतापर्यंत कोणकोणती बैल टॉपची चालवली?
टॉपची म्हणजे मानक्या आहे, मानक्याची गाडी आणली, सोनारपाड्या सोन्याची आणल्या, चिखले तेजा आणलाय, केमेचा सुंदर आणलाय, परत भारत आणलाय, रैना आणलाय, बाजी आणलाय, अं, जावेदबाईंचा सर्जा आणलाय, कैंबे शंभू आणलाय, उत्तमभाऊचा सर्जा आणलाय.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बरेच सगळे मोठे बैल आणले ते.
म्हणजे जेवढी नामांकित मित्रांनो ही
हा नामांकित म्हणजे सगळे बैल आणले ते, जे हाणाय मिळणार नाही ते सगळी बैल आणले ते.
ही जी आत्ता आपण नाव ऐकली.
मोडतोरीचा हरणे आणलाय, डॉर्लीचा हरणे आणलाय, सगळी अशी बरीच मोठी बैल आणली ती.
हा. हम्म.
लक्ष्मणराव आणला आहे, अशी सगळी बैल मोठी मोठी सगळी आणली ती.
हम्म. म्हणजे मित्रांनो, आत्ता जी तुम्ही ही जी नाव ऐकली ती सगळी टॉपची बैल आहेत, सगळ्यांनाच माहीत आहे. त्या सगळ्या बैलांच्या गाडीवर बसून अं, बाहेरनी गुलाल केलेले आहेत किंवा गटपास झालेले आहेत, सेमी किंवा फायनल घेतलेले आहेत. तर बाहेर ड्रायव्हर हे बैलगाडी क्षेत्र करत असताना जॅकी तुम्ही असताना अं, काय असं जाणवतं की बाबा बैलगाडी क्षेत्रात जी आहे दुसऱ्या कुठल्या गोष्टीत नाही?
हो. बैलगाडी क्षेत्रात म्हणजे आता बघा तुम्ही, बरीच माणसं म्हणजे आता कामाला आहे ती, काय आहे ती, कोण वकील आहे, कोण फौजी आहे, तरी पण त्यासनी नाद आहे.
हम्म. हम्म.
ती तिकडं दुट्टी असले तरी हे क्षेत्र बघत असते ते.
हम्म.
मग त्यांचा पंचवीस टक्के तिकडे जीव असतोय, पंच्याहत्तर टक्के बैलगाडीवर जीव आहे.
हम्म. हम्म.
मग सर असून दे, वकील असून दे, फौजी कोण पण असून दे, कारण सगळ्यात जास्त आता म्हणजे नाद हे बैलगाडीचा जास्त आहे सगळ्यात.
हम्म. हम्म. आता जॅकी म्हणले कसं रोजचं कसं ठरलेलं असतंय?
जाकी म्हणजे रोजचं कसं आ- आदल्या दिवशीच मग म्हणजे एखाद्या गाडीवानाला फोन येतो की उद्या आमची गाडी हाणशील का, मग त्याला आपण गाडी कुठली नसली तर त्यांनी आम्ही स्पष्ट सांगतो की बाबा ही गाडी मला एक नाही, ही तुमची गाडी फिक्स आहे हाणतो.
हम्म. हम्म. हम्म.
तोपर्यंत दुसऱ्या एखाद्याला त्याला पण सांगतो ऍडजस्ट करायला लागेल, हाणतो तुझी गाडी पण काय तर ऍडजस्ट करायला लागेल.
हम्म. हम्म. या बैलगाडी क्षेत्रात अं, काय काय अनुभव आला आपल्याला?
अनुभव म्हणजे सगळ्यात जास्त माणसं कमवलेलं आहे ह्या क्षेत्रात.
हा.
माणसं कमवल्याशिवाय काय सकट नाही.
हम्म.
आता मग एवढी मोठी सकट माणसं आपल्याला येते ती काय चाललंय ही विचारते, ह्यात म्हणलंय माझं समाधान आहे.
हम्म.
आणि कोण आपल्याला आता इथं इथं राहिलो असतो कोण विचारतंय?
हम्म.
घरात असतो तर मग कोण म्हणणार आहे का तुम्ही तुम्ही सगळं वागलं नसतं आम्हाला, कोण बाया ड्रायव्हर कोण काय.
हम्म.
बाया ड्रायव्हर झाल्यामुळे ओळख झाली ना, असा विषय आहे.
हम्म. बघा मित्रांनो, भैया ड्रायव्हरने त्यांनी स्वतः सांगितले की कुणीच ओळखलं असतं, मी पण ओळखलं असतं, त्यांचं खरं आहे. कारण ज्यावेळेस ह्या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आला, जॅकी झाला, नामवंत बैलांच्या गाड्या हाकल्या, त्यावेळेस तुमचं महाराष्ट्रभर नाव झालं. आणि वाटेगावचं नाव पहिल्यापासूनच आहे, पण अं, तुम्ही अजून नाव ते कायम जिवंत ठेवताय.
जिवंत म्हणजे माझं गाव मूळचं आहे गोटखिंडी, मी पण प- पहिल्यापासून राहायला वाटेगावात, त्यामुळं ती भैया ड्रायव्हर वाटेगाव जे नाव पडलं की मी म्हणत पण नाही की मी कोणी मला विचारलं तर तू मी स्पष्ट सांगतो मी वाटेगावचाच आहे, त्यामुळं वाटेगावचं नाव करायचं.
हा. हम्म. हम्म. हा. या बैलगाडी क्षेत्रात अं, जेव्हापासून आला ना त्यावेळेस तुम्ही नामवंत बैल हाकली ती, वेगळं काय असं तुम्हाला जाणवलं की ह्या बैलगाडी क्षेत्रात जाणवलं, बाकी कुठं असतं तरी नसतं जाणवलं?
म्हणजे सगळं आहे बैलगाडी क्षेत्रात, ह्या काय नाही असं काय नाही, सगळं आहे.
हा.
माणसं आहे ते, पैसा आहे, सगळं आहे. फक्त माणसाला ती कमवायचं कला पाहिजे, सगळं आहे, काय नाही असं नाही,
हम्म. हम्म. हम्म.
कायच कमी वाचत नाही आता.
हम्म.
फक्त मम्मी आणि पप्पाच मिळत नाही, नाही तर सगळं आहे बैलगाडी क्षेत्रात.
हम्म. फक्त आई वडील मिळत.
हा, आई वडीलच मिळत नाही, नाही तर सगळं आहे.
म्हणजे याच्यातून असं आपल्याला कळतंय ड्रायव्हर की बैलावरती आणि प्राण्यावर, मुख्य प्राण्यांच्यावरती तुमचं भरपूर जीव आहे.
हा, सगळ्यात म्हणजे मग जेवढा त्यांनी जीव लावला त्याच्यात पट ते आपलं काम करत असणार आहे.
हम्म.
नाहीतर आपण काय जीव लावला नाही तर ते तर मग म्हणणार काय करायचं आहे काम, मग खाऊ बसूनच.
हम्म. हम्म.
आपण जेवढा जीव लावल त्याच्या परत ते दुप्पट काम करतात ना आपलं, असा विषय आहे.
हम्म. ड्रायव्हर, आता तुम्ही जाकी आहात, सगळ्यात जास्त जवळून बैलगाडी अं, हाणताना किंवा हाकताना तुम्ही बघत असता. त्यावेळेस बैलगाडी ज्यावेळेस सुट्टीचा थरार होतो, गाडी सुटते, त्यावेळेस अं, वर निकाल रेषा येत असते तुम्हाला, कारण सगळ्या जाकींचं स्वप्न असतं की मोठ्या मैदानात फायनल करायचा असतो, एक नंबर करायचा असतो. ज्यावेळेस गाडी सुटती खालनं त्यावेळेस मनामध्ये काय चालतं?
काय चालतं म्हणजे एकच इच्छा असते, म्हणजे गट गट आणि सेमी असला तर एकच इच्छा असते की आपली गाडी गुलालात राहावी.
हम्म. हम्म.
आणि फायनलला काय म्हणजे सगळीच बैल टॉपचे असतात, त्यामुळं काय वर खाली काय तर जरा होतं, पण आपली गाडी नंबरातच आहे, त्यामुळे काय वाटत नाही.
हम्म. हम्म.
पण गट सेमीला तर वाटतंय की गाडी आपली आज गुलालात राहिली पाहिजे, हे सगळ्या जॅक्यांच्या मनात चाललेलं असते.
हम्म. हम्म. मग हे सगळ्यांच्याच मनात चाललेलं असतं, तुम्ही सगळे मित्रमंडळी असता जाकी, कारण रोज उठण्या बसण्यात असता, त्यावेळेस अं, कुठं अशी चर्चा होती का आधी की बाबा नाही आज मी गाडी तुझी मारणार?
म्हणजे कसं आहे आमचं सगळ्यांचं बघा, म्हणजे चाकोरीतनं बाहेर आलो की सगळे आम्ही मित्र आहे, पण चाकोरीच्या आत असलो की ते तसलं काय नसतंय.
हा. हा. हा.
आपल्या डोसक्यात एकच ठेवायचं की आपण ज्या गाडीत बसलो ती गाडी लावायची, ही प्रत्येकाच्या मनात चाललेलं असतं.
हा.
ते चाकोरीतनं खाली फाटीतनं उतारलं छकड्यातनं की प्रत्येकाचं आपापलं म्हणजे घरातलं संबंध असल्यागत असते ड्रायव्हर पण, असा विषय आहे.
हम्म. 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 आता
आता आम्ही पाच सहा जण तर इथनं एका गाडीतनं जातोय, एका गटात एका सेमी झाल्यावर काय करायचं आहे, हा नाही हाणलीच पाहिजे ती.
हम्म. हा. हा.
ती काय म्हणायचं तू मी ह्याच्यावर आलोय, हा नाही नको ही नाही, हाणायच लागणार ना.
हा. हा. पण असं कधी होतं का आता मैत्री खातीर तुम्ही असं बोलता कधी की नाही बाबा आज गाडी मी किती पण सेमीला आपण एकत्र आलो तर गाडी मीच बसवणार?
कसं आहे तेवढे बैल पण ताकदीचे असल्यावर म्हणजे त्याला पावरीचे असल्यावर आपली गाडीमध्ये असली तर काय तर होतं, पण आम्ही एकामेकाला बोलून परत वाईट पण येते ना की मी तुझी गाडी मारली हे झालं, त्या प्रवास कशाला काय बोलायला नाही, काय आपली बैल पाहायला लागली तो पण आपलाच भाव आहे ना, त्याची पण कधी लागेल आपल्यात, असा विषय आहे.
हम्म. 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 म्हणजे असं काय नसतं की बाबा मी तुझी गाडी मारीन वगैरे काय नाही.
नाही नाही कधी मी तर कधी बोलतच नाही.
हम्म. बैलगाडी क्षेत्रात नातं जपलं पाहिजे.
हा, सगळ्यात महत्वाचं नातं जपलं पाहिजे, माणसं जपली तर सगळं हे बैलगाडी क्षेत्र पुढं चालेल, नाही तर काय मग रोज भांडणच होणार.
हम्म. हम्म. भैया ड्रायव्हर आणि कमी वय आहे त्यांचं, पण अनुभव त्यांना मोठा आला आणि चांगलं त्यांनी सांगितलं की नाती जपली पाहिजेत, माणसं कमावली पाहिजेत. भैया ड्रायव्हर, तुमचा असा कोणता एखादा न विसरणारा क्षण आहे सांग चला.
न विसरणारा क्षण म्हणजे सगळ्यात महत्वाचं सांगतो, पेडगावला एक हजार गाडीत माणिकराव इजू मान्याचा सरदार ही गाडी झोपलेली गटाला.
हा. हम्म. हम्म.
आणि आदल्या दिवशी साडेसहा वाजेपासून गाडी पायराच नव्हता माणिकरावला.
हम्म. हम्म.
आणि आदल्या दिवशी साडेसहा वाजता पायरा झाला.
हम्म.
आणि समीर भायांचा मला फोन आला की आपला पायरा झालाय, गाडी पळेल का?
हम्म. हम्म.
तर मी सांगितलेलं त्यांनी गाडी तर मध्ये लागली तर आपण काहीतरी करू शकतो उद्याच्या मैदानात.
हम्म. हम्म.
गट काढला सहा नंबर फाट्यावरून, फायनलला सेमीला एक नंबर तास आलता.
हम्म.
आणि स्वतः आम्हा सगळ्यांनी वाटत होतं की आज आपला बैल बाहेरनं डावीन आलाय माणिकराव, हे काय होईल.
हम्म. हम्म.
पण सहा नंबर एक नंबर तासावरून सेमी काढलेला आणि फायनलला दुसऱ्या दिवशी सकाळी होतं फायनल, तिथे एक नंबर केलता.
हम्म. हम्म.
आणि सगळ्या प- म्हणजे मोठ्या मोठ्या अड्ड्यात माझी प्रत्येक एक तर गाडी फायनल असतेच, असा विषय आहे.
हम्म. बाहेर ड्रायव्हर हा सांगितला तुमचा आठवणीतला आणि एकदम आटीतटीचा लढतीचा किस्सा.
हा लढते जाऊ.
तुम्हाला एखादा असा आवडलेला आणि मनात राहिलेला की बाबा आनंद भरपूर झाला, गाडी फायनल नाही झाला किंवा काय नाही किंवा गटाला जरी गाडी बसली पण आनंद भरपूर झालेला, तो को- कोणता क्षण सांगचाला?
यदगावचं पहिलंच मैदान होतं, माणिकराव टेस्टर होता.
हम्म. हम्म.
आणि मी चिपळूण लावतो आणि राहुल दादांचा मला फोन आला की उद्या गा माणिकरावचा पायरा केलाय, गाड्या हाणाय या.
हम्म. हम्म. हम्म.
गटन म्हणजे गटाला गाडी झोपल्यावर स्वतः मला माणसं म्हणत होती, हे पोरं गाडीत कशाला बसवलंय.
हा.
म्हणजे माझं मला हसू येत होतं की माणसं अशी म्हणायला लागल्यावर की मी बारका दिसत होतो.
हा. हम्म.
पण समीर भाई आणि राहुल दादा म्हटलं की नाही, गाडीत भैया जाणार आहे.
हम्म.
सात नंबर तास होतो गटालाच, सात नंबर तासानं गट काढला, सेमीला सहा नंबर तास आलं.
हम्म. हम्म. हम्म.
सेमी पण चांगला होता टॉपचा, तिथं पण सेमी पास केला.
हम्म.
आणि फायनलला पण म्हणजे चांगलीच पाहिली गाडी.
हम्म.
म्हणजे मला ज्या जी माणसं म्हणत होती की ह्याला बसवाय नको, ती स्वतः सेमीला माझी गाडी घ्यायला आलती ती ड्रायव्हर चांगली गाडी आणली म्हणून.
हा. हा. मग त्यावेळेस भरपूर आनंद झाला.
हा, त्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि त्या दिवशी एका सलग तीन सेमीत तीन गाड्या मी लावलेल्या.
हम्म. आता हे बैलगाडी क्षेत्र करत असताना तुम्ही सांगितलं माणसं जपायला लागतात किंवा सगळं असतंय, पण अं, ज्यावेळेस बाहेर ड्रायव्हर बैलांचा बी पडता काळ असतो आणि ड्रायव्हरांचा बी पडता काळ असतो, ज्यावेळेस अं, आनंदाचे क्षण असतात ती सांगितलं तुम्ही आटीतीच्या लढतीचं सांगितलं, पडत्या काळाचं काय क्षण सांगताल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पडका काय म्हणजे सगळ्यांनी येतोय, कोणाला येत नाही असं नाही.
हम्म. हम्म.
बैल मालकाला पण येतोय, बैलाला पण येतोय, ड्रायव्हरला पण येतोय.
हम्म.
त्यात अं, कसं जरा शांत संयमित वागलं पाहिजे की मग मला पडका काय, मी काय करू काय, च- कवा तर आपला पण दिवस येणारच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बैल मालकाचा येईल, बैलाचा येईल, ड्रायव्हरचा येईल, पण शंभर टक्के हा दिवस येणारच.
हम्म. हम्म. फक्त चांगल्या हम्म.
हा, फक्त संयम पाहिजे त्यात.
म्हणजे चांगल्या वेळेची वाट बघायची आणि काम करत राहायचं.
हा, शंभर टक्के चांगला दिवस येणार.
हम्म.
वाईट म्हणजे काय तर आपली अडचण असते, काय तर झालेलं असतंय, नाही बैलाला काय तर आजारी असतोय काय नाही.
हम्म. हम्म.
शंभर टक्के दिवस हे सगळ्यांचं येते ते, फक्त संयम पाहिजे.
हम्म.
नाहीतर दिवस चांगला आल्यावर परत लय मग हे करून चालत नाही, रोवून जायला नाही, मग तेव्हा पण आपण शांतच राहायचं.
हम्म. हम्म.
दिवस हे शंभर टक्के सगळ्यांचं येणार.
हम्म. आता ह्या बैलगाडी क्षेत्रात जाकी झाला आणि तुमच्या जीवनात काय बदल झाला? कारण कमी वयात नाव झालं.
जीवनात बदल म्हणजे म्हणजे सगळ्यांना मला म्हणजे चांगलं दिवस आलं, परत माणसं चांगली भेटली सगळी.
हम्म.
कुठं पण जाऊन दे, नुकता दिसलो तरी माणसं म्हणते बाया ड्रायव्हर आलाय.
हा.
हा,
मित्रांनो, हा प्रश्न भैयांना का विचारला मी, कारण ज्यावेळेस आपण कोणत्याही क्षेत्रात पडत असतो ते फक्त नावासाठी पडत असतो आणि नाव करण्यासाठी किंवा पैसा असेल, सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी त्यांना ह्या क्षेत्रात मिळाल्या. आणि त्यांनी जसं सांगितलं की कुठंतरी गेलो तरी अं, भैया ड्रायव्हर म्हणून ओळखतात. आता घरामध्ये कसं वातावरण असतं, कारण तुम्ही एवढं नाव केलंय?
घरामध्ये कसं आहे, आपल्या घरातल्या सगळ्यांनी पहिल्यापासून नाद आहे, त्यामुळे घरातली पण मैदानात असते तेच, आणि ती पण बघते ती की आपण गाड्या बिड्या हाणताल, त्यामुळे त्यांनी काय वाटतंय की आपल्या प पोराचं नाव होतंय, त्यामुळे ती पण काय बोलव बिलत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी पण म्हणजे चांगलं वाटतंय.
कारण अं, तुमचं भरपूर ह्या क्षेत्रात नाव आहे दावणीचं, तुमच्या तुमच्या दावणीला एक हिंद केसरी सुंदर बैल होऊन गेलाय.
हो, सलग आठ दिवस पळत होता, आठ दिवस सलग एक नंबर केले त्याने.
हम्म.
आणि म्हणजे पहिल्यापासूनच आमच्या घरातलं एक तरी बैल टॉपचा असतो या, जाईल त्या मैदानात तो पण राहत होता.
हम्म. हम्म.
सलग आठ दिवस एक नंबर केला त्यानं पण.
बाया ड्रायव्हर, तुम्ही वासरं एवढी मला दाखवली, आपण बघितली, काय वासरं घेताना काय बघता त्यात क्वालिटी?
क्वालिटी म्हणजे पाय बघायचं, छाती बिती बघायची, शरीर चांगलं आहे का बघायचं, एवढंच बघून घ्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
काय तयार करायचं आपल्या हातात आहे त्याला,
हम्म.
फेरं बिरं टाकायचं आपण स्वतः.
हम्म. म्हणजे तयार करायचं आपल्या हातात आहे.
हा, तयार करायचं आपल्या हातात आहे.
हा, असं असतंय का की बाबा आता एखादा बैल दिसायला देखणार नाही पण पळलंय त्याचा म्हणजे वेगळ्याच पद्धतीचा आहे?
पण म्हणजे आता माणिकरावला हसत होते माणसं ज्या दिवशी आम्ही घेतला त्या दिवशी, म्हणजे एक अड्डा असं झालं माणिकरावला की गटाला ज्यानं बैल झोपला त्यानं शिमीला बैल झोपला नव्हता.
हम्म. हा.
हे माणिकराव म्हणायचे ह्यो माणिकरावला शिमीला पडलं बैल, आणि ते मग शिमीला आम्ही तिथं दुसरा बैल झोपून
हम्म. हम्म.
की हे केलं, पळवला एक छकड्यानं शिमी काढलेला.
हम्म.
आणि तोच मालक परत आम्हाला म्हणायचा की राव पायरा द्या, तेव्हा आम्ही पण सांगितलं ना तुम्हीच बैल झोपला ना आम्हाला शेमीला, मग आम्ही काय करू, असा विषय.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, असं सगळं त्यांच्या जीवनात घडत गेलं आणि नाव होत गेलं आणि ही अशी दावण त्यांची कायम भरून असते. तर भैया ड्रायव्हर, तुमचं असंच अं, कायम नाव होत झालं. अजून कमी वय आहे, तुम्ही अजून भरपूर उंच शिखरावर जाणार आहे, हीच मी पण तुम्हाला शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.